मावळच्या मुळशी पंचायत समिती कार्यालयासमोर अंगणवाडी सेविकांनी साखळी आंदोलन केलं. विविध मागण्यांसाठी तीनशे पन्नास सेविका आणि मदतनीस यांनी हे आंदोलन पुकारलं. जोपर्यंत हे मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत मुळशी तालुक्यात एकही अंगणवाडी सुरू करू देणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतली. गेल्या काही दिवसांपासून जळगाव शहरातल्या जीएस मैदानात आदिवासी कोळी समाज बांधवांनी आमरण उपोषण केलं. प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्यानं कोळी समाज आक्रमक झाला. कोळी समाजाच्या मुलांनी या आंदोलनाकडे प्रशासनाचं लक्ष जावं म्हणून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर झोपा काढो आंदोलन करत शासनाचा निषेध केला. अकोल्यातल्या जिजाऊ हॉलच्या दयनीय अवस्थेकडे लक्ष वेधण्यासाठी वंचित बहुजन आघाडीनं सफाई आंदोलन केलं. यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांची ओवाळणी काढून दहा रुपये देण्यात आले आणि नागरिकांकडून देखील रक्कम गोळा करून जिजाऊ स्मारकासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाला निवेदन देण्यात आलं.
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
निफाड तालुक्यातल्या नांदुर्डी गावात भर दिवसा बिबट्या शेतात घुसला. बिबट्या शेतात काम करणाऱ्या शेतकऱ्यावर हल्ला करण्याच्या प्रयत्नात होता. मात्र त्याचवेळी कुत्रा भुंकला आणि शेतकरी सतर्क झाला. यावेळी बिबट्या चक्क नारळाच्या झाडावर चढला आणि नंतर मक्याच्या शेतात पळून गेला. सोलापूर जिल्ह्यातल्या सांगोला तालुक्यातल्या कोळे परिसरात पक्ष्यांच्या थव्यांची सुंदर अशी कवायत पाहायला मिळाली. सध्या रब्बी हंगाम सुरू आहे आणि अशा देशी विदेशी पक्षी दाखल झाले. संध्याकाळच्या सुमाराला आकाशात पक्ष्यांचे थवे मन मोहून टाकतात. पक्ष्यांची ही क्रीडा पाहण्यासाठी अनेक पक्षीप्रेमी आणि ग्रामस्थ देखील मोठी गर्दी करतात. रायगड जिल्ह्यात बैलगाडी स्पर्धा घेण्यासाठी आता प्रांताधिकाऱ्यांची परवानगी घ्यावी लागणार आहे. जिल्हाधिकारी योगेश म्हसे यांनी याबाबतचे आदेश जारी केलेत. त्यामुळे स्पर्धांच्या आयोजनासाठी आता जिल्हाधिकारी कार्यालयात अर्ज करण्याची गरज नाही. चेन्नईवर दाट अशी धुक्याची चादर पसरली. रस्ते धुक्यात हरवून गेले, त्यामुळे दृश्यमानता कमी झाल्यानं याचा परिणाम वाहतुकीवरही होतोय. धुक्यामुळे गाड्यांचा वेग कमी झालाय.